भक्ती आणि सेवा कार्यात अग्रेसर असणारे कुटवाडचे जनाई महिला भजनी मंडळ. कुटवाड, तालुका शिरोळ येथील जनाई महिला भजनी मंडळ गेली 8 वर्ष अखंडपणे भक्ती आणि समाजसेवा यासाठी कार्यरत आहे. या मंडळाने केवळ भजन सेवेतच नव्हे, तर लोकसेवेतूनही समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. मंडळाला शिरोळ तालुक्यासह सांगली जिल्ह्यातील विविध गावातून भक्ती सेवेसाठी आग्रहाचे निमंत्रण येत असते. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे ते भजन सेवेबरोबरच सामाजिक जाणीवही ठेवतात. टाकळीवाडी येथील वृद्धाश्रमात भेट देत त्यांनी वृद्धांसाठी जेवणाची मोठी भांडी भेट दिली. वृद्धाश्रमाला खरोखरच आवश्यक असलेल्या वस्तूंची गरज ओळखून ही मदत करण्यात आली. ही मदत म्हणजे केवळ वस्तू देणे नसून त्यांच्या जीवनात आधार देण्याचा एक प्रयत्न होता. भक्तिसेवेच्या माध्यमातून आरग, जोगेवाडी, सिद्धेवाडी, बेडग या सांगली जिल्ह्यातील गावांमध्ये मंडळाने प्रभावी भजन सेवा दिली आहे. शिरोळ तालुक्यातील कुटवाड, शिरोळ, निमशिरगाव, चिंचवाड, अर्जुनवाड, कृष्णाघाट, उदगाव, अब्दुललाट या ठिकाणीही त्यांनी आपली भक्तिसेवा पोहोचवली आहे. मंडळाच्या एक विशेष उपक्रमात गावातील गुणवंत आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. यामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती, शाल व श्रीफळ देऊन गौरव केला जातो. यामधून मंडळ विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, श्रद्धा आणि प्रेरणा रुजवण्याचे कार्य करत आहेत. जनाई महिला भजनी मंडळ कुटवाड हे भक्ती आणि समाजसेवेचा संगम साधणारे एक उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे. त्यांच्या कार्यातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याची प्रेरणा मिळते.